ईडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. कोण होता बळी? असं कोणतं राज्य होतं ज्याची मागणी सर्वजण करतात? आज महाराष्ट्रातला शेतकरी संकटात असताना पुन्हा पुन्हा या बळीराजाची आठवण लोकांना का येते? तुकाराम महाराज बळीराजाचा उल्लेख करताना काय म्हणतात? सोबतच महात्मा फुलेंनी आपल्या पुस्तकात बळीराजाचा इतिहास काय सांगितला आहे, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. पौराणिक कथा या फक्त कथा नसून त्या आपला इतिहासच असतात. या कथांमधून काहीतरी बोध असतो, म्हणून त्या हजारो वर्ष टिकल्या. राजा बळीची कथा भारतातल्या इतिहासातील एक आदर्श राज्याची कल्पना आहे. लोकांच्या मनातून हे बळीचं राज्य काही केलं जात नाही. जसं रामाचं राज्य म्हणजेच रामराज्य, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलेलं स्वराज्य, सगळीकडे एक सामायिक धागा म्हणजेच या राजांच्या काळात प्रजा शेतकरी सुखी होता. त्याच्या भाजीच्या देठालाही हात लावला जात नव्हता. बळीच्या राज्यात तर शेतातलं धान्य कधी आटायचंच नाही. सुखी आणि संपन्न शेतकऱ्याचा तो काळ होता आणि म्हणूनच इडा पिडा टळू दे, बळीच राज्य येऊ दे असं शेतकरी म्हणतो. महात्मा फुलेंनी आपल्या पुस्तकांमध्ये बळीराजाचा इतिहास सांगितला आहे. त्यांच्यानुसार बळी हा प्रल्हादाचा पुत्र विरोचन याचा मुलगा आहे. बळीराजा हा खूप पराक्रमी होता. त्याने आधी त्याच्यासोबत असलेल्या तत्कालीन अनेक लहान लहान क्षेत्रपतींना दुष्ट दंगेखोरांपासून होणाऱ्या त्रासातून मुक्त केलं. त्यामुळे बळीराजाचं राज्य उत्तरोत्तर वाढतच गेलं. त्याचं राज्य किती मोठं होतं हे सांगताना महात्मा फुले म्हणतात, बळीराजाच्या ताब्यात अनेक राज्य होती. सिवल द्वीपाच्या आजूबाजूची अनेक बेटेही त्याच्या ताब्यात होती. तेथे बळी नावाचे एक बेटही आहे. दक्षिणेत कोल्हापुराच्या पश्चिमेला कोकण आणि मावळातील काही क्षेत्रही त्याच्या ताब्यात होती. तेथे ज्योतिबा नावाच्या अधिकाऱ्यांची नेमणूक केली जात होती. तो कोल्हापूरच्या उत्तरेत रत्नागिरी नावाच्या पर्वतावर राहायचा. दक्षिणेत बळीराजाच्या ताब्यात असलेल्या दुसऱ्या राज्याला महाराष्ट्र असे म्हटले जायचे. या राज्यात राहणाऱ्यांना महाराष्ट्री असं म्हणत. पुढे त्याचा अपभ्रंश मराठे असा झाला. हे महाराष्ट्र राज्य खूप मोठे असल्याने बळीराजाने त्याचे नऊ खंड केले होते. त्या प्रत्येक खंडाच्या अधिकाऱ्यास खंडोबा नाव पडले. याशिवाय बळीराजाने महाराष्ट्रात महासुबा आणि नऊ खंडांचा न्यायी असे दोन अधिकारी वसुली आणि न्याय करण्यासाठी नेमले होते. त्या महासुब्याचा अपभ्रंश मसोबा असा झाला. तो सर्व पिकांची तपासणी करून त्याप्रमाणे सूटतूट द्यायचा आणि सर्वांना आनंदात ठेवायचा असं महात्मा फुले सांगतात.
कर्नाटकमधील हळेबीड शिल्पात बळीराजा वामनाला दान देत आहे हे दाखवण्यात आलं आहे. बळीराजाच्या राज्याचा विस्तार महाराष्ट्राबाहेर होता, त्याबाबतही महात्मा फुले माहिती देतात. ते सांगतात, अयोध्येजवळ काशी क्षेत्राच्या आजूबाजूला काही भागही बळीराजाच्या ताब्यात होता. त्याला दहावा खंड म्हटलं जायचं. तेथील अधिकाऱ्यांचे नाव काळभैरी होते. एकूण क्षेत्रपतींपैकी सात क्षेत्रपतींनी त्यांच्या भागाचा कारभार बळीराजाकडे दिला होता. त्यामुळे त्यांना सात आश्रयित असंही म्हटलं जायचं. बळीचे राज्य खूप मोठे होते आणि तो खूप बलवान होता. म्हणूनच बळी तो कानपिळी अशी म्हणही वापरात असल्याचं दिसतं. बळीच्या सर्व महावीरांपैकी भैरोबा, ज्योतिबा आणि नऊ खंडोबा रयतेच्या सुखासाठी झटण्याची शर्त करत असे. त्यामुळेच सर्व मराठ्यांनी प्रत्येक शुभकार्य सुरू करण्याआधी भैरोबा, ज्योतिबा आणि खंडोबाला देव मानून तळी उचलण्याची परंपरा सुरू केली, असंही महात्मा फुले पुढे नमूद करतात. त्यांनी त्यांच्या मांडणीत देशाला भारत किंवा हिंदुस्थान असे शब्द न वापरता बळीस्थान असा शब्द वापरला. संत तुकाराम महाराजांनीही त्यांच्या अभंगात बळीराजाचा उल्लेख केला आहे. बळी याचे अंकित आम्ही झालो बळीवंत, लाता हाणूनी संसारा केला षडुर्मीचा मारा, जन धन तन केले तृणाही समान, तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची या माथा. बळी उदार होता. त्याने सामाजिक न्यायासाठी आपले हात पुढे केले. श्रमाला प्रतिष्ठा देऊन शेतीच्या विकासासाठी सिंचन, जलसंधारण यासारख्या व्यवस्था निर्माण केल्या. साधन संपदांचे समन्यायी वाटप केले. नैसर्गिक आपत्तीच्या प्रसंगी प्रजाजनांना सरकारी भंडारातून तगई देऊन आधार दिला होता, असंही त्यांच्या अभंगातून तुकाराम महाराज सांगतात. एकूणच काय तर आदर्श राज्याची कल्पना करताना सर्वांना समान न्याय देणारा, प्रजेसाठी आपल्या राजवाड्याचे दरवाजे सदैव खुले ठेवणारा, दानशूर अशा बळीच्या राज्याची आठवण बलिप्रतिपदेच्या दिवशी काढली जाते. शेतकरी आसमानी संकटात सापडलेला असताना राज्यकर्ते त्याच्याकडे लक्ष देत नाहीत, तेव्हाही राजा बळीची आठवण सर्वांना येते आणि लोक म्हणतात, इडा पिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे. मंडळी, तुमचं या सगळ्यावर काय म्हणणं आहे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.